नमस्कार मंडळी, तर चाललोय रानामध्ये जरा ढोरासाठी गवत आणायला बा. तर दोघं जण चाललोय आम्ही. पाठीमागं तिथपर्यंत गाडी आली, पुढं जात नाही गाडी. हे बघा, पाऊस तितकं झालंय जबरदस्त. 8 दिवसापासून सारखं पाऊस चालू आहे मित्रांनो आमच्याकडं. तर पुढं म्हातारी बघा शेळी चरू लागली त्याची, शेळ्याकडं म्हातारी. आहे का, गाडी कशाला येणार? जबरदस्त चिखल आहे, जायला सुद्धा रस्ता नाही इथून. आहे का? हे बा, म्हातारी कशी शेळी मागे येते. हा, शेळ्या मागे येते म्हातारी.
<laughs>
म्हातारी शेळ्या मागे येते बाबा. असं झालं मित्रांनो रस्ता. चला पुढं. तर गवतासाठी आलोय मित्रांनो. तर गवत नाही बस, साईडला राऊंड अप मारलंय. तर भावाचं ऊस आहे बघा हे. तर दाखवतोय मी तुम्हाला. बघा, असं ऊस झालंय त्याचं, जबरदस्त वाढलंय. त्या साईडनं गवत काढणं चालू आहे आमचं. ते बघा, लईच मोठाल्या कांड्या झाल्यात. जबरदस्त ऊस आलाय बघा हे. आणि या साईडनं भयान ते लावले होते बघा, याच्यामध्ये लईच गवत झालंय मित्रांनो. ती जून महिन्याची लागवड आहे, शेवटला येते तोडायला हे बी ऊस. आणि आज वातावरण मित्रांनो या साईडनं झालंय जरा आभाळ या साईडनं. ते पलीकडं लिंबाच्या इकडून दिसतं ते भावाचंच ऊस आहे. तर हे मधलं बी आता सरकीवाला ऊस राहणार आहे पुढं. या साईडनं ऊसामधलं चालू आहे मित्रांनो गवत काढणं आमचं. हे बघा, आमचे घरचे मध्ये गेलेत ऊसामध्ये काढायला गवत. तर इतकं झालं आहे मित्रांनो या साईडनं. आणि इथं बी आहे काही. तर हे बघा, गवत काढणं चालू आहे. तर लई आभाळ आलं आहे मित्रांनो. हो, पुढच्या साईडने बी इतकी गरमाट आहे ना, तर जोरदार गरमाट आहे, जाम गरमाट आहे मित्रांनो. तर हे बघा, कापसाला बी चांगले बोंड आले जरा. हे पाठीमागे बी आभाळ झाले जरा. तर चला, थोडं गवत काढू मित्रांनो, गावाकडे निघू. तर ब्लॉग कंटिन्यू करा. तर काढून आणलंय मित्रांनो. बघा, पाठीमागं गरमाट बी भरपूर आहे बघा. ह्या साईडनं आभाळ झाले थोडं. तर आमचे बाळू आणि भैया बैला चारतात बघा पुढं.
ते बैलासाठी थोडंफार न्यावं लागतंय. काय या साईडनं आभाळ आलंय जरा. या साईडनं मित्रांनो इतकं जोरदार पाऊस आलाय मित्रांनो. तर आम्ही निघालोय आता गावाकडं. तर हे बघा, लई जोरदार पाऊस आलाय मित्रांनो. तर चला मित्रांनो, भेटू आता घरीच. तर घरी आलोय मित्रांनो, भिजत आलोय पा. रस्त्यानेच पाणी लागलंय मला. तर बघू आपण पाणी मित्रांनो बाहेर. तर हे बघा मित्रांनो, किती जोरदार पाऊस चालू आहे बाहेर.
बघा बघा.
जोरदार चालू आहे भयान.
पाऊस लई आहे भयानक.
ही गाडी लावली आपली इथं.
आता तिकडं पाऊस गेला आता.
भिजतच आलोय बघा. काय पावसाने लई अवघड केलंय मित्रांनो शेतकऱ्याचं, काय सांगायचं. 10 मिनिटामध्ये पोरा बघा मित्रांनो तिकडे मंदिरावर एन्जॉय चालू आहे त्यांचं, एन्जॉय. हा मुसळधार पाणी चालू आहे मित्रांनो, मुसळधार. तर तुमच्याकडे कसं का पण पाऊस आहे मित्रांनो, ते कमेंट करून सांगा. तर हे ब्लॉग आपण इथंच एंड करू मित्रांनो. तुमच्याकडे कसं पाऊस आहे ते बी कमेंट करून सांगा. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. काय उघडणार नाही पाणी, भरपूर जोरदार चालू आहे बा. तर हे बघा पाठीमागे मित्रांनो, भिजून आलोय आम्ही. बघा, जबरदस्त पाणी चालू आहे. तर चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर भेटू.